अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बावीस जून दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी आहे ज्येष्ठ योगिनी एकादशी. या योगिनी एकादशीला या जर गोष्टी दिसल्या तर समजा लवकरच तुमच्या संपत्तीत वाढ होणार आहे, सुख भरभराट सुखाचं होणार आहे. तर कुठल्या अशा गोष्टी आहेत त्याच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तर येत्या बावीस जून दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी आहे योगिनी एकादशी. एकादशी तिथी ही भगवान विष्णू यांना समर्पित आहे. या दिवशी आपण व्रत करत असतो, उपवास करत असतो, त्याचबरोबर या दिवशी काही उपाय देखील केले जातात जेणेकरून त्याचं फळ जे आहे ते अधिक प्रमाणात मिळत असतं. तर या योगिनी एकादशीच्या दिवशी बघा काही खास वस्तूंचं दान करणं फार शुभ मानलं जातं. यथाशक्ती जे काही शक्य असेल त्या गोष्टीचं आवर्जून दान करावं. अगदी बघा तुम्ही खायच्या वस्तू दान करू शकता, कपडे दान करू शकता, पैसे दान करू शकता. दान करताना देखील त्या व वस्तूची, त्या गोष्टीची समोरच्या आपण ज्याला दान करत आहोत त्या व्यक्तीला त्याची खरंच गरज आहे का, अशाच व्यक्तीला तुम्हाला दान करायचं आहे असं म्हणतात. यामुळे अनेक धनलाभाचे संकेत देखील मिळत असतात. त्याचबरोबर या एकादशीच्या दिवशी तुमच्या जर घराच्या जवळ गाई जर आली तर बघा या गाईचं येणं फार शुभ मानलं जातं. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला बघा ग गोमाता म्हटलं जातं. गाईमध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे या दिवशी गाईचं दर्शन केल्यास देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. त्याचबरोबर या दिवशी योगिनी एकादशीच्या दिवशी जर बघा तुमच्या घरात कोणी गरजू व्यक्ती आली तर ते हा बघा शनिदेवांच्या कृपेचा संकेत मिळू शकतो. तर तुम्ही बघा एखादी गरजू व्यक्ती आली तर तिला आवर्जून बघा दान करायचं आहे. त्याचबरोबर योगिनी एकादशीच्या दिवशी सकाळी जर शंखनाद झाला तर हा बघा अतिशय शुभ असा संकेत मानला जातो. याचा अर्थ तुमच्या जीवनातील समस्या लवकरच दूर होणार आहे.
त्याचबरोबर या दिवशी जर एखादे साधू किंवा संत तुमच्या घरी जर भिक्षा मागण्यासाठी आले तर त्यांना रिकाम्या हाती पाठवू नका. यथाशक्ती जे शक्य होईल ते तुम्ही दान करायचं आहे. यांच्या रूपात पितर देखील येऊ शकतात. त्याचबरोबर या दिवशी जर तुम्ही अनेक दिवसांपासून वास्तुदोषाच्या समस्येने त्रस्त असाल तर या दिवशी घरात मोरपंख आवर्जून लावायचा आहे. हा मोरपंख पूजेच्या वेळी मंदिरात ठेवायचा आहे. तसेच एकादशीच्या दिवशी बघा तुळशी माळेचा प्रयोग पूजेसाठी करावा. या दिवशी तुळशी मातेजवळ आवर्जून एक तुपाचा दिवा लावायचा आहे, जेणेकर त्याचबरोबर तुळशीला प्र सात प्रदक्षिणा तरी घालायच्या आहे. जे आणि प्रदक्षिणा मारताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीसोबतच श्रीहरी विष्णू यांचा आशीर्वाद देखील मिळत असतो, जेणेकरून तुमच्या आयुष्यातील जी काही समस्या आहे ते याने दूर होत असतात आणि तुमच्या संपत्तीत देखील व भरभराट होत असते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.